नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. घंटिकांचा नाद स्थिरावला. याचा अर्थ सम्राट आता पायदंडीवरून उतरतील. तो सावध होऊन प्रतीक्षेत उभा राहिला. पितांबर आणि उत्तरीय धारण केलेले सम्राट चंद्रगुप्त एक एक पायदंडी उतरत होते. त्यामागे राजस्त्रिया राजपत्नी होत्या. ते कुणाशी तरी बोलत होते. उतरताना त्यांची दृष्टी कालिदासाकडे गेली. तसे ते म्हणाले, आम्ही तुमच्याचबद्दल ज्योतिषाचार्य वराहमिहीर यांना सांगत होतो. मंदिरात दर्शन करून आपण राजसभेत यावं. राजसभेत? काही समस्या आहे? तसं नाही सम्राट, मी नवीन असल्याने एकदम. सम्राट प्रसन्न हसले. काय आहे कवी महाशय, आमचे पिता सम्राट समुद्रगुप्त एक दिवस आम्हाला म्हणाले, आज राजसभेत यावं. हेच वाक्य मी म्हणालो, राजसभेत? त्यावर ते म्हणाले, काही समस्या आहे? आम्ही गेलो तर पिताश्री म्हणाले, तुम्हाला स्वतंत्र रीतीने युद्धावर जायचे, सेनेला नियंत्रित करा आणि निमंत्रित करा. एकदम? आम्ही विचारलं. हो एकदम. घोषणा करून कोणी आमंत्रण करत नाही युवराज, आणि कोणतीही घटना केव्हा तरी प्रथम असतेच. समजलं कवी महाशय? कालिदास प्रसन्न हसला. सम्राट, आपल्याबद्दल अनेक कथा ऐकल्या होत्या, परंतु एखाद्याला सहज समजून घेण्याचा आपला स्वभाव मला जाणता झाला. या मग राजसभेत. सम्राट चंद्रगुप्त पायदंड्या उतरून सुवर्णरथात बसले. सारथ्याने अश्वरज्जू खेचले. अश्वांना संकेत मिळाला. कालिदास हे सारं नव्याने अनुभवत होता. विशेष म्हणजे त्या अश्वांना संकेत मिळताच त्यांनी गती दिली रथाला. असाच एक संकेत सम्राटांनी आपल्यालाही दिलाय. रज्जू त्यांच्या हातात आहे, परंतु आता आपल्याला जीवनाला गती देण्याचं कार्य ते सहज करतील, हा विश्वास कालिदासाला मनोमन वाटला. दर्शन घेऊन परतताना त्याच्या मनात आलं, व्यर्थ आपण स्वतःला नगण्य समजतोय. सारी शास्त्र आपण मुखोद्गत केली. या क्षणी कोणी शास्त्रार्थात सहभाग घ्या म्हटलं तरी आपण कधी ते निमंत्रण अस्वीकार करणार नाही. किंबहुना त्या संधीची आपण प्रतीक्षा करतोय. विचार करीत चालत जात असताना मार्ग विसरला. नगराच्या पासून दूर आला होता. आता त्याला मार्ग चुकल्याची जाणीव झाली. कंठ सुकल्यासारखा झाला. जलाशयावरून कुंभ भरून आणणारी एक वृद्ध स्त्री त्याला दिसली. मनातून प्रसन्न झाला. माते, मला जल मिळेल का? अवश्य. कुठलंही फळ कर्माविना प्राप्त होत नाही. तेव्हा माझ्या दोन प्रश्नांची उत्तरं देशील तर जलप्राशनाचा आनंद तुला नक्की मिळेल. जल तर तसंही मिळेल. विचार माते, निशंक आणि निश्चिंत मनाने विचार. प्रश्नांची उत्तरं दिल्यावरच मी आनंदाने जलप्राशन करेन. परंतु तू कोण आहेस, तुझा परिचय? मी पथिक आहे. पथिक तर दोनच, चंद्र आणि सूर्य, जे नित्य नियमित आहेत, दिवस रात्र अखंड चालतात. मी अतिथी आहे, पाणी मिळेल का?
अतिथी केवळ दोनच असतात, एक धन आणि एक दुसरं तारुण्य. काळासह निघून जातात. मी सहनशील आहे माते, आता तरी पाणी मिळेल का? सहनशील तर दोनच असतात, पापी सदाचारी लोकांना स्थान देणारी धरती आणि पापी आणि पुण्यवान लोकांना सावली देणारा वृक्ष. माते, मी कालिदास आहे, सरस्वती पुत्र. पाणी मिळेल का? कालिदासही दोन आहेत, जे तिच्या मंदिरात राहून सेवा करतात आणि केवळ कालिदास म्हणवून घेतात. यातला तू कोण? आता मात्र कालिदासाला जल मागण्याचा पश्चात्ताप झाला. कुठे या वृद्ध स्त्रीच्या मागे लागलो, जल मागितलं असं झालं. विना उत्तर जलप्राशन करवेना. माते, मी स्वमताचा आग्रही आहे. तू आग्रही असूच शकत नाही. नख आणि केश हे आग्रही असतात, पुन्हा आपलं अस्तित्व सिद्ध करतात. आता मात्र कालिदास अस्वस्थ झाला. मी मूर्ख आहे. मूर्ख कसा असशील? मूर्ख दोन असतात, योग्यता नसताना राज्य करणारा राजा आणि राजाला काहीही सांगणारा पंडित, हे दोन्ही मूर्खच. आता मात्र कालिदास तिच्या चरणाशी वाकला. माते, मी अज्ञानी आहे. वृद्ध स्त्री मनापासून हसली. माते, नगराकडे कोणता मार्ग जातो? वत्सा, मार्ग तर आपण स्वतः शोधायचा असतो. निश्चित मार्गाने अनेक जातात, तरीही भ्रमित होतात. स्वतःच ठरवलेल्या मार्गाने जो जातो तो निश्चित स्थळी पोहोचतो. अरण्यात भ्रमित झाल्यावर आपण काय करतो? हवं तर सांगते मार्ग. नको माते, स्वतः शोधून काढीन मार्ग. परंतु तू आहेस तरी कोण? तू स्वतःच विचार स्वतःला. साक्षात सरस्वती आहेस तू. आता तरी माझं उत्तर. त्याने तिच्याकडे पाहिलं. प्रत्यक्ष सरस्वती उभी असल्याचा भास त्याला झाला, परंतु दुसऱ्याच क्षणी त्या स्थळी कुणीही नव्हतं. एक मात्र त्याला कळलं, शास्त्रज्ञानाने झालेल्या दर्शनाने आपण स्वतःला ज्ञानी समजू लागलो होतो. ते खरंच शतमूर्खासारखं आहे. आता त्याला पहिला पाठ मिळाला होता. माध्यान्हीनंतर तो नगरात आला. तेव्हा भ्रमित झालेल्या मनाला आता नवी दिशा मिळाली होती. जलतृष्णाच नव्हे, क्षुधाशांतीचीही आवश्यकता भासली नाही. तो आपल्या कक्षात आला तेव्हा सेवक त्याची प्रतीक्षा करीत होता. कवी महाशय, आपल्याला माध्यान्हीनंतर राजप्रासादात सम्राट चंद्रगुप्तांनी आमंत्रित केलंय. मी राजसभेत नव्हतो त्याबद्दल. महाराज म्हणाले, आम्हीच कालिदासांना एका कार्यासाठी पाठवलंय. त्याच कार्याचा वृत्तांत आपण त्यांना सांगावा, असं म्हणत सेवकांनी त्याला भोजनासाठी अनेक पदार्थ आणून आग्रहाने वाढलं. तेव्हा कालिदास मनोमन म्हणाला, महाराज, आपण राजश्रेष्ठ आहात. युद्धात भूमी जिंकता, व्यवहारात धन जोडता, भावनेनी माणसं जोडता आणि म्हणूनच गुणग्राहक आणि सम्राट आहात तुम्ही.
माध्यान्हानंतर सेवकासह कालिदास सम्राट चंद्रगुप्तांच्या मनोरंजन कक्षात गेला. संगीताची अनेक वाद्य तिथे होती. एकीकडे चित्रकला दर्शन होतं. मध्यभागी एका स्फटिकाच्या स्तंभावर एका स्त्रीची प्रतिमा होती. एका दृष्टीत कालिदासाने मनोरंजन कक्ष न्याहाळला. मनातल्या मनात सम्राट चंद्रगुप्ताच्या रसिकतेचे अभिनंदन केलं. यावं कवी महाशय, यावं. आज राजसभेत आला नाहीत. आम्हाला प्रश्न पडला की कालच नगरात प्रवेशलात आणि आज कुठे हरवलात? क्षमा असावी राजश्रेष्ठ, सत्य हेच आहे की नगरातला मार्ग सोडून आम्ही कधी नगराच्या बाहेर गेलो कळलंच नाही. परंतु एक घटना अत्यंत महत्त्वाची घडली. मला माझ्या मीचं ज्ञान झालं. अर्थात? सम्राटांनी उत्सुकतेने विचारलं. तेव्हा संपूर्ण घटना कथन केल्यावर कालिदास म्हणाला, आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी यापैकी काहीच आणलं नसतं हे सत्य आहे. देहातून मन काढता येत नाही, मनातून बुद्धी काढता येत नाही. मग काय करावं? देहाला चैतन्य देणारा आत्मा म्हणजे आपण नव्हे, मन म्हणजे आपण नाही आणि बुद्धी म्हणजे आपण नाही, हेच ना? पण हात, पाय, नेत्र, कर्ण हे सारे अवयव, सर्व संवेदना मिळून एकच देह होतो ना? मग तो देह स्वतःच्या मनाच्या अधीन आहे. आम्हाला युद्धात विजय मिळवायचाच हे दृढ विश्वास घेऊन आमचं मन आम्हाला देतं. तुम्ही मात्र साऱ्या देहाच्या पसाऱ्यात गरगरता आहात. असू द्या हा विषय, सहजच कळेल तुम्हाला. परंतु प्रश्नाचं उत्तर विचारतो जे आमच्या मनात आहे. अवश्य महाराज, सत्य तेच सांगेन. आपण सरस्वती पुत्र आहात. आपल्या पित्याचं नाव? सांप्रत तिथूनच इथे येत आहे आणि इतक्या विलंबानं इथं आलात. महाराज, आपण मला बहुवचनी संबोधू नये. प्रश्न हाच की आम्ही जे संबोधू तेच नाव रूढ होणार आहे. तेव्हा स्वतःही आदर मिळवावा, इतरांनाही द्यावा. तुम्ही कवी कालिदास. सम्राट चंद्रगुप्त आज निवांत होते अनेक दिवसांनंतर. कदाचित नगरात वास्तव्यास असावेत. महाराज, सरस्वती देवी माझी धर्माची माता. मूळ माता पिता अज्ञात आहेत, परंतु सरस्वती ही अशी देवता आहे की ती कोणत्याही वर्णाला सहज ज्ञान प्रदान करते. सरस्वती तशी माझी माता. तुम्ही इथेच आलात? नाही, वेत्रवतीच्या किनाऱ्यावर आलो आणि नौका तयार होती. आम्ही त्यात बसलो. केशवानंदांच्या आग्रहाने सांचीला गेलो. पुढे त्यांच्यासह 8-10 मास भ्रमण करीत राहिलो. एवढ्या भ्रमंतीत काय जाणवलं? महाराज, आर्यावर्ताच्या इतिहासाचं स्मरण झालं. वर्तमानाची दाहकता जाणवली. भविष्यातले संकेत जाणवले. महाराज, सारं कथन करायला माझ्याकडे समय असला तरी त्याची चिंता नको. तुम्ही आम्हास कथन करावं.
सम्राट चंद्रगुप्त आपल्या आसनावर स्वस्थ बसले होते. एरवी असणारा मस्तकावरचा राजमुकुट आता नसल्याने त्यांचे कृष्ण कुंतल स्कंधापर्यंत स्पष्ट दिसत होते. भव्य मस्तक, त्यावर चंदनगंध, तेजस्वी नेत्र, बलदंड बाहू, कंठातल्या रत्नमाला उत्तरीयातून दिसत होत्या. सुदृढ तेजस्वी अंगकांती, मुखावर आत्मविश्वासाचं तेज, पितांबरावरील रत्नजडित मेखला, त्यांचं नितांत दर्शन मनोहारी होतं. अत्यंत निवांत होते ते. कथन करावं कविराज, आम्ही अखंड युद्धात, नगरात आल्यावर प्रशासनात आणि अत्यल्प समय मनोरंजनात आणि त्यातलाच काही समय परिवार आणि पत्नींसह असतो. वर्तमान स्थितीत योग्य जाणीव आम्हाला हवी आहे. ती आमची आवश्यकता आहे. कालिदासांनी कथन करायला सुरुवात केली. सम्राट अशोकांनी बांधलेल्या बुद्धस्तूपाचं अवलोकन करून झाल्यावर बाकी शूद्रक, भिक्खू, नौकाहर आपापल्या मार्गाने गेले. आचार्य केशवानंद म्हणाले, तुझी इच्छा असल्यास माझ्यासह भ्रमंतीला येऊ शकतोस. आचार्य, मलाही प्रिय होईल आपल्या समवेत भ्रमण करणं. कालिदास आचार्यांसह सांची परिसरात भ्रमण करीत होता. त्यावेळी काहीच लोक हिंदू असल्याचं निदर्शनास आल्यावर अचंबित झालेल्या कालिदासाने विचारलं, हा भूभाग बुद्धधर्मीयांचा आहे का? संभव आहे. भविष्यात संपूर्ण आर्यावर्तच बुद्धधर्मीय असेल. कालिदासा, अद्याप तू केवळ शास्त्रपारंगत झालास. सत्य सांगतो, तुला लोक आणि लोकजीवन जाणून घेण्याची आवश्यकता आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.